नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ म्हणजेच ONGC यांच्याकडून लेटेस्ट अशी 2025ची भरती निघालेली आहे मित्रांनो. ही लेटेस्ट भरतीची ऍड आहे मित्रांनो 2025-26ची. तर टोटल ज्या जागा आहेत मित्रांनो 2623 अशा जागा इथे आहेत, ज्या की भरपूर अशा जागा आहेत. आणि यासाठी शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे मित्रांनो, ज्यांचं 10वी, 12वी, ITI, पदवीधर किंवा डिप्लोमा यापैकी काही झालेलं असेल तर हे सर्वांसाठी यामध्ये पदे आहेत मित्रांनो. हे सर्व शैक्षणिक पात्रता धारक असणारे सर्वांना अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती 17 नोव्हेंबर 2025 आहे मित्रांनो. आधी 6 नोव्हेंबर 2025 होती, ती वाढवण्यात आली आहे. तर आता 17 नोव्हेंबर 2025 करण्यात आलेली आहे मित्रांनो. ज्यांच्याकडून फॉर्म भरणे राहून गेलेले असेल त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण या वॅकन्सीबद्दल तो सर्व माहिती, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यासाठी आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, Oil and Natural Gas Corporation यांच्याकडून ही भरती काढण्यात आलेली आहे. 16/10/2025 ला ही नोटिफिकेशन आलेली आहे आणि last date of receipt of application ही 6/10/2025 आहे मित्रांनो, 6/11/2025 आहे. तर तुम्ही म्हणाल ही डेट तर गेली, आता फॉर्म कसं भरणार? परंतु मित्रांनो, यासाठी त्यांनी मुदत वाढवून दिलेली आहे. त्याचंही मी तुम्हाला शुद्धीपत्रक, डेट वाढवण्यात आलेली मित्रांनो, त्याचंही शुद्धीपत्रक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, हे शुद्धीपत्रक ONGC यांच्यातर्फे 16/10/2025 ची जी ऍड आहे त्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेलं मित्र. यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की 17/11/2025 पर्यंत डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, याबद्दल डिटेल माहिती आपण जाणून घेऊया. तर इथं दिलेलं आहे एंगेजमेंट ऑफ अप्रेंटिस, म्हणजे हे जे पद आहेत मित्रांनो हे अप्रेंटिसचं पद आहे आणि 2623 ज्या जागा आहेत त्यात अप्रेंटिस भरतीसाठी जागा आहेत मित्रांनो. तर लोकेशन इथं दिलेलं आहे, tentative number of seat, location आणि टेंटेटिव्ह नंबर ऑफ सीट्स दिलेले आहे मित्रांनो. तर देहरादूनसाठी बघू शकता तुम्ही किती पदे आहेत, 12 पदे आहेत मित्रांनो. Computer operator and programming assistant, electrician, electronic mechanic, fitter आणि या साईडला किती जागा आहेत ते सर्व डिटेल देण्यात आलेलं आहे. तसेच OVL दिल्लीसाठी पण 4 पदं आहेत, तर त्यासाठी 20 जागा आहेत मित्रांनो. दिल्लीसाठी 3 पदं आहेत, 19 जागा आहेत. जोधपूरसाठी 3 पदं आहेत, 6 जागा आहेत. अशा नॉर्दर्न सेक्टरसाठी टोटल 165 जागा आहेत. आता बघा मुंबई सेक्टर, जे की महाराष्ट्रातले लोक त्यासाठी इलिजिबल राहणार आहे मित्रांनो. मुंबई सेक्टर म्हणजे महाराष्ट्रात येते त्यामध्ये. तर मुंबईसाठी जवळपास 352 जागा आहेत मित्रांनो, या इथं तुम्ही बघू शकता.
पदे पण बघू शकता, computer operator and programming assistant, electrician, electronic mechanic, भरपूर असे पद आहेत मित्रांनो. यासाठी प्रत्येक पदासाठी कुठली एलिजिबिलिटी लागणार आहे ते आपण बघणार आहोत पुढं. तर पनवेल या रिजन यामध्ये आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. 15 जागा आहेत टोटल. न्हावामध्ये 18 जागा आहेत, गोवासाठी 32 जागा आहेत आणि उरणसाठी 75 जागा आहे. असं टोटल मुंबई सेक्टरसाठी 559 जागा आहेत मित्रांनो. तर कुठल्या सेक्टरमध्ये तुम्ही अर्ज करू शकता हे पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तसेच वडोदरासाठी 76 जागा आहे, अंकलेश्वरसाठी पण दिलेलं आहे मित्रांनो इथं 288 जागा, अहमदाबादसाठी आहे 232 जागा. अशा प्रत्येक सेक्टरच्या जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या नोटिफिकेशनची लिंक देणार आहे, तिथून ते तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला भरायचं आहे त्या सेक्टरच्या वॅकन्सी तिथून तुम्ही चेक करू शकता. ही नोटिफिकेशन डिटेल तुम्ही तिथं बघू शकता मित्रांनो. तर आपण पुढे बघूया. A candidate is eligible to apply for a particular work center if any and only if he she is a resident of or has obtained his requisite qualification. म्हणजे तुमच्याकडे डोमेसाईल असेल त्या सेक्टरमध्ये तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. नंतर एज क्रायटेरिया जे आहे मित्रांनो, मिनिमम 18 वर्ष आणि मॅक्सिमम 24 वर्ष 6/11/2025 पर्यंत असणं गरजेचं आहे. या दोघा मिनिमम 18 आणि मॅक्सिमम 24 मध्ये तुम्ही असले पाहिजे. कन्सेशन अँड रिलॅक्सेशन, तर अप्पर एज लिमिट इथे दिलेलं आहे मित्रांनो, 5 years for SC ST and 3 years for OBC. Candidate belonging to PWBD म्हणजे SC ST साठी candidate belonging to PWBD category shall be given age relaxation up to 10 years, up to 15 years for SC ST and up to 13 years for OBC. Qualification बघूया मित्रांनो. आता लायब्ररी असिस्टंट या पदासाठी 10वी पास तुम्हाला लागणार आहे. मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रॉनिक्ससाठी ITI in the trade of mechanic auto electronics. Computer operator and programming असिस्टंटसाठी ITI in COPA trade. ड्राफ्टमॅनसाठी ITI draftsman, इलेक्ट्रिशियनसाठी ITI electrician, electronics मेकॅनिकसाठी ITI in electronics mechanic, फिटरसाठी ITI in fitter, instrument मेकॅनिकसाठी ITI in instrument mechanic, fire and safety टेक्निशियनसाठी ITI in relevant trade, मशिनिस्टसाठी ITI in machinist trade. तर तुम्ही बघू शकता सर्व जे पदे आहेत मित्रांनो त्यांच्या इथं डिटेल क्रायटेरिया दिलेला आहे की तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. स्टेनोग्राफरसाठी ITI in stenography, medical laboratory टेक्निशियनसाठी ITI in medical laboratory technician. तर सर्व तुम्ही डिटेल या नोटिफिकेशनमध्ये चेक करायचं आहे मित्रांनो आपलं क्वालिफिकेशन. आता हे ITI वाल्यांचं झालं. नंतर इथं बघू शकता तुम्ही फायर सेफ्टी सुपरवायझर इथं डिप्लोमा म्हटलेला आहे मित्रांनो. नंतर lab chemist analysis petroleum product BSc म्हटलं आहे. Executive finance oil and gas BCom, म्हणजे पदवीधरसाठी पण यामध्ये जागा आहेत मित्रांनो. तर आपल्या शिक्षणानुसार तुम्ही या नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये बघून ज्या त्या पदाला अप्लाय करायचं आहे.
नंतर पुढे बघूया duration of training 12 months for all trade mention above, म्हणजे 12 महिन्याचं तुमचं तिथं अप्रेंटिस राहणार आहे. आणि यासाठी तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे मित्रांनो? ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी जे की क्वालिफिकेशन काय लागणार आहे, BA, BCom, BSc, BBA, BE, BTech यांना 12,300 पर मंथ एवढं सॅलरी मिळणार आहे स्टायपेंड. 3 इयर्स डिप्लोमा ज्यांचं आहे रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिन ऑफ इंजिनिअरिंग त्यांना 10,900. ट्रेड अप्रेंटिस म्हणजे 10वी 12वी ज्यांचं शिक्षण आहे त्यांना 8,200. Trade apprentice ITI trade for 1 year duration त्यांना 9,600 आणि trade apprentice ITI trade of 2 year duration त्यांना 10,560. म्हणजे यात काही असे पद आहेत की त्यांना 2 वर्षाचं सुद्धा अप्रेंटिस असणार आहे. नंतर सिलेक्शन कसं होणार आहे तुमचं? सिलेक्शन फॉर
इथं कोणतीही तुमची एक्झाम होणार नाही मित्रांनो, तुमच्या क्वालिफाईंग एक्झामिनेशनच्या मार्क्सवर तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे.
How to apply, इथं त्यांनी डिटेल दिलेलं आहे. तर ही जी वेबसाईट दिसते मित्रांनो तुम्हाला, यावर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. म्हणजे 1 to 29 या पदांसाठी जे अर्ज करणार आहेत त्यांना apprenticeshipindia.gov.in यावर अप्लाय करायचं आहे मित्रांनो. आणि नंतर 30 ते 39 trade mention at serial number 30 ते 39 यांना naas.education.gov.in यावर अप्लाय करायचं आहे. हे असं वेगवेगळं काय मित्रांनो, तर ITI साठी अप्रेंटिसशिपचं रजिस्ट्रेशन वेगळ्या वेबसाईटवर असतं आणि ग्रॅज्युएटवाल्यांसाठी वेगळ्या वेबसाईटवर असतं. त्यामुळे हे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला आपल्या पदानुसार, आपल्या शिक्षणानुसार ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करताय त्याच्यानुसार त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. Selection and joining. Selected candidate will be intimated through their registered mail ID. तर मेल ID खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मेल ID 4 वेळेस चेक करून मगच त्यात एंटर करायचं आहे मित्रांनो, कारण त्यावरच तुम्हाला सर्व माहिती मिळत जाणार आहे पुढं. Result will be display on ongcapprentices.ongc.co.in यावर तुम्हाला रिझल्ट दाखवण्यात येईल. नंतर इम्पॉर्टंट डेट तुम्ही बघू शकता, यात ती 6/11/2025 होती, ही 17/11/2025 करण्यात आलेली आहे. तर सुवर्ण संधी मित्रांनो, अप्रेंटिसशिप खूप महत्वाची असते. तर तुम्हाला अजून वेळ मिळाला आहे, ज्यांच्याकडून राहून गेलेला आहे अर्ज करायचा त्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. आता इथे त्यांनी डिटेल दिलेलं आहे बघा सेक्टर वाईज. तर मुंबई रिजनमध्ये name of work centre location, मुंबईमध्ये महाराष्ट्राचे ऑल डिस्ट्रिक्ट येतात मित्रांनो. उरणमध्ये महाराष्ट्रातले all district of Maharashtra, preference will be given to Raigad डिस्ट्रिक्टवाल्यांना इथं प्रेफरन्स आहे. नंतर पनवेल रिजनमध्ये महाराष्ट्र स्टेट येतं मित्रांनो आणि त्यात ऑल डिस्ट्रिक्ट येतं. तसेच न्हावामध्ये महाराष्ट्र येतं आणि त्यात ऑल डिस्ट्रिक्ट येतं. तुम्ही बघू शकता या एवढ्या रिजनमध्ये तुम्ही अप्लाय करू शकतात महाराष्ट्रातील विद्यार्थी. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप चांगली ही भरती आहे. अप्रेंटिसचे खूप महत्व आहे मित्रांनो भविष्यात. तर ज्यांच्याकडून फॉर्म भरायचं राहून गेलेलं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, त्यांनी लवकरात लवकर यासाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया परत तशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद.